नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पारस येथे महानिर्मिती कंत्राटी कामगार समितीचे संघटनेचे सचिव सतीश तायडे यांचे 12 दिवशी उपोषण सुरूच. महाराष्ट्र सरकारच्या विरोधामध्ये पारस येथे विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू आहे. महानिर्मिती कंत्राटी कामगार संघटना यांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये औष्णिक विद्युत केंद्र हे 8 असून यांच्यासमोर विविध ठिकाणी विविध कार्यकर्ते उपोषणाला बसले आहेत. त्यामध्ये प्रथम मागणी अशी आहे की 1. 30% पूरक भत्ता, 2. मेडिकल क्लेम लागू करावे, 3. 60 वर्षापर्यंत कंत्राटी कामगारांना स्वाशत देण्यात यावा, 4. सुप्रीम कोर्टाच्या न्यायनिवाडाप्रमाणे समान काम समान वेतन देण्यात यावे व नवीन गेट पास पद्धतीची बंद करून ती जुनी गेट पास सुरू ठेवी अशा मागण्या कामगारांचे आहेत. ते एकदम रास्त आहेत.
उपोषणाचा 12वा दिवस आहे.
लवकरात लवकर कंत्राटी कामगारांना न्याय देण्यात यावे अशी सरकारला विनंती केली आहे.
आमचे महानिर्मिती कंत्राटी कामगार समितीचे सचिव
जर या मागण्या आमच्या मान्य केला नाही तर यापुढे सरकारच्या विरोधामध्ये आत्मदहन करावे लागेल अशी महाराष्ट्र सरकारला चेतावणी दिली आहे.
सतीशजी तायडे हे उपोषणावर सतत बसलेले आहेत.
याची शासनाने दक्षता घ्यावी व याला सर्वस्व जबाबदार महाराष्ट्र सरकार राहील.
त्यांच्या प्रकृतीमध्ये चिंताजनक वाढ झाल्यामुळे आणि सरकारकडे विनंती करतो की लवकरात लवकर 5 तारखेच्या आतमध्ये मीटिंग लावून या मागण्या पूर्ण केल्या पाहिजे.
पत्रकारांचे समोर बोलताना संयुक्त कृती समितीचे अध्यक्ष चेनदास भालाधरे, सचिव उपोषणकर्ते सतीश भाऊ तायडे तसेच नितेश ताटे उपाध्यक्ष संघर्ष कंत्राटी कामगार समितीचे औष्णिक विद्युत केंद्र पारस व त्यांचे सर्व पदाधिकारी बहुसंख्येने उपोषणास्थळी उपस्थित होते.
नाही लावली तुम्ही आणि जर असं केलं तर माझ्या कानावर असे काही गोष्टी आलेल्या आहेत की कार्यकर्ते हे आत्मदहन करते. तर मी कार्यकर्त्यांना असा विचार करू नये असं परत मी त्यांना विनंती करतो. सरकार दखल घेईल आणि या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री साहेब हे आपल्या मागण्याकडे लक्ष देतील, लवकर ते बैठक लावतील अशी मला ग्वाही आहे. जी बैठक लवकरात लवकर लावण्याची मी विनंती करत आहे.
आवाज दो, आवाज दो. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. पगारवाढ, मेडिकल क्लेम लागू, पगारवाढ.
ओ सरकार, ओ सरकार, अरे होश में आके, अरे होश में आके, अरे बात तो तुमको, बात तो तुमको, न्याय तो तुमको, न्याय तो तुमको. आवाज दो,
कामगार एकजुटीचा कामगार एकजुटीचा.
विजय असो.
आजचा हा 12वा दिवस उपोषणाचा आहे, त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय राहणार?
आम्ही गेल्या फेब्रुवारी महिन्यापासून आमचा हा संघर्ष चालू आहे. त्यामध्ये आम्ही फडणवीस साहेबाबरोबर बैठक पण लागली होती आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं 9 मार्चला. पण त्या 9 मार्चच्या आश्वासनाची माननीय उपमुख्यमंत्री साहेब आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पूर्तता केली नाही. त्यामध्ये कंत्राटी कामगारांमध्ये रोषाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आज जे आमचे अध्यक्ष आहेत सतीशभाऊ तायडे आणि चंद्रपूरमध्ये असे ठिकठिकाणी उपोषणाला बसलेले लोक आहेत. आज त्यांचा जीव टांगणीला लागलेला आहे. आज 12वा दिवस आहे, तरी शासन आणि प्रशासनाने पाहिजे तशी दखल घेतलेली नाही. ही खूप महाराष्ट्रासाठी आणि मानवधर्मासाठी खूप मोठी शोकांतिका आहे. आम्ही याचा शासन आणि प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आम्ही शासन आणि प्रशासनाला एवढेच सांगतो की आम्हाला सुद्धा जगण्याचा हक्क आहे आणि आम्ही सुद्धा माणूस आहोत. म्हणून जर का तुम्ही कायम कामगारांना एवढी भरघोस वाढ देऊ शकता, तर आम्ही कंत्राटी कामगाराच्या पदरात पण आपण काही ना काही टाकावे, अशीच माझी उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना नम्र विनंती आहे. आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा हीच आमची अपेक्षा आहे.
आवाज दो! आवाज दो! कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. महानिर्मिती कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीचा. आवाज दो! आवाज दो! पगारवाढ, पगारवाढ.